विकासाच्या दृष्टिकोनातून एकाठी पडलेला जिल्हा, नक्षलवाद या नावाने पूर्ण देशात ओळख असलेला जिल्हा, विकास, रोजगार आणि शिक्षण, आरोग्य या महत्त्वाच्या गोष्टीपासून लाखो कोसो दूर असलेला म्हणजे गडचिरोली जिल्हा. तर मित्रांनो, या जिल्ह्याला तीस ते पस्तीस वर्षापासून ज्या नक्षलग्रस्त, नक्षल फोबिया, नक्षलांनी प्रभावित असलेला जिल्हा, याच्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या भाषेमध्ये. मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, खूप मोठा निर्णय गडचिरोली जिल्ह्यातील स्थानिकांसाठीच नाही तर पूर्ण देशासाठी. मागील एक ते दोन दिवसामध्ये परिपत्रकाद्वारे नक्षलांच्या माहिती पडलं की बस आता आम्ही शस्त्र खाली ठेवणार, आमची वार्तालाप व्हायला पाहिजे, आम्ही आता सरकारसोबत बोलायला तयार, आम्ही केंद्रातल्या त्या अधिकाऱ्यांसोबत बोलायला तयार, असं परिपत्रक नुकताच नक्षल्यांचं प्रमुख यांनी काढलं. आणि ही वार्ता एकदम वाऱ्यासारखी गडचिरोलीच्या स्थानिक लोकल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या कानी पडली. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बोलायचं झालं तर एवढंच सांगायची इच्छा होती की या जिल्ह्यासाठी हजारो लोकांचा संघर्ष, त्या कित्येक पोलीस कर्म्यांच्या जीवाची आहुती या जिल्ह्यासाठी आपल्याला बघायला मिळाली. मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये जर बघायला गेलं तर रोजगाराची समस्या, शिक्षणाची समस्या, आरोग्याची समस्या अशा अनेक समस्यापासून हा त्रासलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा. हा जिल्हा विकास काय असतो एकेकाळी विसरलेला हा जिल्हा. इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये या जिल्ह्याची जर मांडणी केली तर जिल्ह्याची तुलना इतर जिल्ह्यापेक्षा कधीही केव्हाही आपल्याला मागेच दिसते. मित्रांनो, या जिल्ह्याबद्दल आताच नक्षलवाद ज्या पद्धतीनं शस्त्र ठेवला, कदाचित याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यातील स्थानिक लोकांना, जिल्ह्यातील युवांना आणि जिल्ह्यातील त्या लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य ठेवणारा, हास्य निर्माण करणारा हा निर्णय होता. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढाच संदेश होता की हा जो निर्णय आहे, नक्षलवाद्यांनी अखेर शस्त्र ठेवला, या शस्त्र ठेवल्यानंतर जिल्ह्याची प्रगती त्या शिखरावरती, विकासाच्या त्या शिखरावरती कुठपर्यंत जाते ते आपण नक्कीच बघूया. आणि आमचा व्हिडिओ कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.